स्त्री स्वतःच पूर्ण रूप असते. ज्या रात्री गौतम बुद्धांनी घर आणि पत्नीला सोडले, त्याच रात्री त्यांना पुत्र प्राप्ती झाली. पुत्रप्राप्तीचा आनंद पत्नीला झाला, परंतु पतीने घर सोडले या कल्पनेनेच ती उद्ध्वस्त झाली. परंतु आता न डगमगता, न खचता जग अभिमानाने बघेल अशा पद्धतीने आपण आपल्या मुलाला वाढवायचं, असं गौतम बुद्धांच्या पत्नीने ठरवलं. अनेकांनी पती गेला आहे, पतीला विसरून तू नवीन जग सुरू कर किंवा दुसरं लग्न कर अशी गळ देखील घातली, परंतु गौतम बुद्धांच्या पत्नीने हे बिलकुल मान्य केलं नाही, त्याला नकार दिला. आणि अशाच एका भल्या सकाळी गौतम बुद्ध दरवाजामध्ये येऊन उभे राहिले. पत्नीने त्यांना विचारलं की जग तुम्हाला आता बुद्ध म्हणून ओळखतं ना? गौतम बुद्ध म्हणाले, हो, मी देखील तसंच ऐकलं आहे. मग त्यांची पत्नी म्हणाली, बुद्ध म्हणजे काय? संपूर्ण जगाचा अर्थ कळला आहे किंवा दुःखाचे कारण कळाले आहे असा व्यक्ती म्हणजे बुद्ध असं मला वाटतं. मग पत्नी थोडा वेळ शांत राहिली, नंतर म्हणाली की तुम्ही देखील नवीन काहीतरी शिकला आहात आणि मी देखील नवीन धडा शिकले आहे. तुम्ही जे शिकला आहात त्याने हे संपूर्ण जग या ठिकाणी परिपूर्ण होईल, समृद्ध होईल, परंतु मी जे शिकले ते मात्र जगापुढे कधीही येणार नाही, असं पत्नी म्हणाली. मग गौतम बुद्ध म्हणाले, पण तू काय धडा शिकलीस? गौतम बुद्धांच्या पत्नीचे डोळे चमकले, डोळ्यांच्या कडा पाणावल्या आणि मग त्यांची पत्नी म्हणाली, तो धडा म्हणजे धैर्य. स्त्री ही स्वतःच परिपूर्ण अशी असते, तिचं व्यक्तिमत्व हे अतिशय परिपूर्ण असतं आणि स्त्रीला उभी राहण्यासाठी कोणाचीही गरज नसते आणि स्त्री कोणत्याही परिस्थितीतून न डगमगता स्वतःच स्वतःचा मार्ग काढू शकते. हा धडा मी शिकले.